नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे चिंचवड गावातील मोरया गोसावी मंदिर बघायला. मंदिराच्या आजूबाजूला दुकानं आहेत आणि एक ही मोरया गोसावी मंदिराची कमान आहे. अष्टविनायक गणपतीच्या मंदिरांची चित्र इथं लावलेली आहेत त्यांनी सुरुवातीला. असं समजलं जातं की अष्टविनायकाचं दर्शन घेता जर नाही आलं तर तुम्ही ह्या गणपतीचं दर्शन घेतलं तरी तुम्हाला अष्टविनायकाचं दर्शन घेतल्याचं समाधान मिळू शकतं. हे मोरया गोसावी समाधी मंदिर आहे आणि आपण ते मंदिर पाहायला चाललेलो आहोत. मी जरी पंढरपूरची असले तरी चिंचवड माझं माहेर आहे आणि मी दरवर्षी चिंचवडला येत असते आणि आल्यानंतर गणपतीचं दर्शन हे घेतच असते. म्हटलं यावेळेला तुम्हाला दर्शन घडवावं आणि बरेच दिवसात माझा व्हिडिओ पण झालेला नाही आहे, तर म्हटलं आता गणपती आलोच आहे चिंचवडला तर गणपती मंदिराचा व्हिडिओ करूनच पुन्हा सुरुवात करावी, म्हणून आज मी गणपतीचा व्हिडिओ करीत आहे. मंगलमूर्ती मोरया. सुरुवातीलाच तुळशी वृंदावन आहे, अतिशय सुंदर आहे आणि हे गणपती मंदिर आहे. दीपमाळ आहे मोठीच्या मोठी, चप्पल्स ठेवायला स्टँड आहे तिथे आणि इथं कार्यालय आहे, मोठ्याच्या मोठं कार्यालय आहे. माझा मोरयाचा धर्म जागो. पायऱ्या आहेत सुरुवातीला उतरायला. मंदिर दक्षिण वाहिनी पवना नदीच्या काठावर आहे. अतिशय सुंदर आणि मोठं मंदिर आहे. पायऱ्या सोप्या आहेत उतरायला. संपूर्ण मंदिर दगडी आहे. बघा किती सुंदर आहे मंदिर. दीपमाळ आहे, इथेही तुळशी वृंदावन आहे. सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. इथेही महादेव आहे.
मलाच नंतर असं वाटलं यार आपण.
आपण मंदिरात जाऊ. छान सुंदर मंदिर आहे.
कासव आहे. महादेवाची पिंड केवढी मोठी आहे बघा. पूजा चाललेली आहे. हेही छोटे छोटे मंदिर आहेत. मंदिर अतिशय मोठं आहे आणि संपूर्ण दगडी काम आहे. मंदिराच्या भोवती चारी बाजूना अतिशय सुंदर अशी गणपतीची चित्र लावलेली आहेत आणि चित्रांशेजारी संपूर्ण माहिती लिहिलेली आहे गणपतीची. नाथपंथाची दीक्षा अशी सगळीकडे चित्रे लावलेली आहेत. इथे खूप जुनं वटवृक्षाचं झाड आहे. हे नारायण महाराज देव यांची समाधी आहे इथे. इकडे चिंतामणी महाराजांची समाधी आहे, मूर्ती आहे. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया असं जे म्हणलं जातं तेच हे मोरया गोसावी आहेत. ज्या वेळेला मोरया गोसावी चिंचवडला राहत होते त्यावेळेला त्यांचं व्रत होतं की ते दरवर्षी दर पंचमी, प्रतिपदा, द्वितीया, तृतीयेला मोरगावला जायचे आणि मोरगावला गेल्यानंतर तिथं पूजा करायचे. एकदा काय झालं, असं 117 वर्ष चाललं होतं आणि तिथे तृतीया, चतुर्थी, पंचमी असं ते पूजा करायचे. तर ज्या वेळेला ते एकदा गेलेले असताना त्यांना मोरगावला जायला उशीर झाला आणि मयुरेश्वराचं दर्शन झालं नाही. त्यावेळेला त्यांनी खूप वाईट वाटलं त्यांना. त्यावेळेला मयुरेश्वरांनी स्वतः त्यांना दर्शन देऊन सांगितलं की मी चिंचवडला येईन. आणि कऱ्हे नदीच्या पात्रामध्ये ज्या वेळेला ते स्नान करत होते त्यावेळेला दुसऱ्या दिवशी त्यांना तांदळा सापडला आणि मोरयाने त्यांना मयुरेश्वराने त्यांना सांगितलं की हे मोरया गोसावी मंदिर आता ह्याच्यापुढे माझं नाव तुझ्यापुढे लावलं जाईल. तेव्हापासून मोरया मोरया हे नाव सुरू झालं. हे बघा, हे चिंतामणी महाराजांची समाधी आहे इथे.
इथे गणपती चिंतामणी महाराज. हे बघा, ह्या समोरच्या ह्याच्यातनं मंदिराचं, मुख्य मंदिराचं दर्शन होतं. इथून गणपती अगदी व्यवस्थित दिसतो. हे बघा, ह्या देवळीतून गणपती दिसतोय. मंदिर खूप सुंदर आणि खूप जुनं आहे. इथे महादेवाचं मंदिर आहे. इथे अष्टविनायकाची मूर्ती लावलेली आहे. हे चिंचवडचं गणपती मंदिर. हे स्वतः मोरया गोसावी, वरती मोरगाव, थेऊर, सिद्धटेक, रांजणगाव आणि खाली ओझर, लेण्याद्री, महड आणि पाली असं हे सुंदर मंदिर. एक दिवसाची ट्रिप करायला तुम्हाला नक्कीच आवडेल असं हे मंदिर आहे. खूप सुरेख आहे. तर हा असा छोटासा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि चिंचवडला आल्यावर व्हिडिओ हो हो आल्यानंतर मंदिराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.